ओके. अ, नमस्कार सगळ्यांना. मी अ, police निरीक्षक विनोद इज्ज पवार, police station Paranda. आज अ, police स्टेशनच्या वतीने परांडा नगरीतील सर्व अ, मुस्लिम बांधवांसाठी या ठिकाणी एक छोटेखानी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वास्तविक पाहता फार पूर्वी हे अ, करायला पाहिजे होतं, पण काही अ, कार्य असे समोर येत गेले की अ, त्याच्यामध्ये ते अ, कार्यक्रम पुढे आला, पण अ, चांगल्या दिवशी आला असं मला आज या ठिकाणी असं म्हणावं असं वाटेल. आणि गुढीपाडवा आणि इफ्तार पार्टी हे दोन्ही एका दिवशी आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे उद्या अ, सगळे सर्वत्र रमजान ईद साजरी केल्या जाणार आहे, कारण की अ, चंद्र अरब देशांमध्ये दिसलेला आहे आणि त्यानिमित्तानेच ही आज शेवटच्या दिवसाचा एक अ, स- अ, संधी साधून आपण आज या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं आणि मोठ्या अ, संख्येनं अ, ब- बांधव जे आहेत या ठिकाणी उपस्थित झाले होते इफ्तार पार्टीसाठी. त्याच्यातून त्यांचं police प्रशासनावर असलेलं प्रेम दिसतं आणि हे प्रेम असंच कायम टिकून राहील अ, असं मी अ, खात्रीशीरपणे सांगतो. आणि उद्याची जी नमाज होईल, परवाची जी नमाज होईल, तर सर्व मुस्लिम बांधवांना मी अ, विनंती करतो की त्यांनी ह्या मानवजातीच्या कल्याणासाठी त्या ठिकाणी दुवा मागावी. आपल्या देशाचं जे सौंदर्य आहे, जे की आपण धार्मिक एकता आहे, हे आपल्या देशाची आयडेंटिटी आणि हे सौंदर्य आपल्या खऱ्या अर्थानं, आणि हे अ, जास्तीत जास्त वृद्धिंगत कसं होईल त्यासाठी देखील सर्व अ, मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी अ, दुवा करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि अ, यापुढे देखील अ, आपला जो अ, परांड्याचा, विशेष करून परांड्यातला म्हणजे खूप एक वैशिष्ट्य या ठिकाणी म्हणावं लागेल, ज्या प्रकारचा सलोखा या ठिकाणी मी पाहिलेला आहे, इतर ठिकाणी मी अद्यापर्यंत अशा प्रकारचा सलोखा नाही पाहिलेला आहे. त्याच्यामुळे अ, श्रेय सगळ्यांनाच आहे आणि हा सलोखा असा इथून पुढे टिकून राहणार आहे. एकमेकांवरचं प्रेम हे उत्तरोत्तर वाढतच जाणार आहे असं मला वाटतं. आजचं हे अ, क- कार्यक्रम पाहिल्याच्यानंतर, प्रतिसाद पाहिल्याच्यानंतर पुन्हा एकदा police स्टेशनच्या वतीने, संपूर्ण police खात्याच्या वतीने, जिल्ह्याचे अ, आमच्या सर्वांचे आदरणीय श्री अतुलचंद्र कुलकर्णी साहेब, अ, police अधीक्षक धाराशिव, अ, अप्पर police अधीक्षक श्री गौहर हसन साहेब अ, धाराशिव आणि आमचे अ, मार्गदर्शक श्री अ, गौरीप्रसाद हिरेमठ साहेब, अ, माननीय उपविभागीय police अधिकारी धाराशिव यांच्या वतीने देखील सर्वांनाच अ, अ, ईद ए रमजान रमजानचे खूप खूप शुभेच्छा देतो आणि अ, थांबतो. जय हिंद, जय.